नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर पहिली गोष्ट, आषाढी एकादशीचे हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर आज आम्ही रेडी झालोय, मी रेडी झालोय, अजून निकिता रेडी व्हायची बाकी आहे, ती रेडी होते मम्मीसोबत, मम्मी तिला रेडी करवते. तर त्या लोकांनी मला बाहेर पाठवलं आहे आणि आपल्याला माहिती आहे ना, आपल्या पोरांचं एक 10 मिनटं, 5-10 मिनटं लागतात रेडी व्हायला, पण ते बायकांचं तसं नाही. तर आता बघू कधी येते ती बाहेर.
Good morning guys, आता आम्ही उठलेलो आहोत. ॲक्च्युली आम्हाला खूप लेट झाला आहे. आज आषाढी एकादशी आहे, माझी पहिली आषाढी एकादशी आहे. मी रेडी होत होती. हे बघा, मी आता रेडी झालेली आहे. माझं फुल आउटफिट I guess तुम्हाला सगळ्यांना दिसत असेल. खूप मस्त साडी आहे, मम्मीची साडी आहे. कसं वाटतंय नक्की सांगा. मस्तच दिसते खूप साडी, खूप जास्त मस्त दिसते. आणि रेडी केलं आहे ह्यांनी.
हाय.
खूप लाजतात त्या, शाय फील करतात खूप. हा त्यांनीच पिलो मला पण गिफ्ट केलेला आहे, खूप मस्त आहे हा पण. हा आता आपण त्याचं रिॲक्शन घेऊया, तो काय करतोय बघूया. हॅलो.
जाम भारी दिसते तू.
आता ह्याने I guess intro घेतलेला असेल, मला असं वाटतंय.
कोणाची साडी आहे?
माझ्या हिशोबाने बाहेर आवाज येत होता मला. आणि हे काय, हे बघा, हे ह्याने एंगेजमेंटला आम्ही ड्रायक्लीनला दिलेला, त्याचा टॅग पण काढला नाही.
ओ सॉरी. ते सोड, ते सोड, जसं तू रेडी होती तसं मी पण रेडी आहे.
बघता हा किती क्लमझी आहे ते.
मला माहिती होतं तू साडी घालणार होती. हे घे.
ए हे पण आमच्या झाडाचं तोडलंय रे, किती चीजी आहे. खाली बसून, खाली बसून.
अरे हा, धरा धरा.
Thank you.
काय साहेब, वहिनी नाही,
हा हा वहिनी साहेब बोलतोय मला. आठव.
राणी साहेब,
Thank you so much.
नाही, सरकार सरकार.
मग मम्मीने सांगितलं बघ. परत परत हे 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 सगळं ना आमचे अनकट सीन आहेत.
सरकार आमचे. अरे हे घे आता, बस आता, पण पाय दुखले.
उठा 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 उठा. Thank you. आणि आता आम्ही पूजा वगैरे करतो. दिवा लावलाय आम्ही ऑलमोस्ट सगळं थोडंसं करूनच घेतलं, कारण की रेडी व्हायला मला टाईम झाला. मम्मीने खूप सुंदर रांगोळी काढली, बाहेर पण दरवाजात खूप सुंदर रांगोळी काढली आणि मम्मीनेच पूजा केलेली आहे सगळे.
हा ऍक्च्युली काय आमचा देवार आहे.
आणि हा देवारा खूप मस्त. आम्ही आता
आहे असं असं दाखवू. हे बघ, हे बघा, हे बघा guys, आमचा देवारा पुढून पण दाखवतो. हे बघा, हे सगळं देव.
मला दाखव, माझं पूर्ण दाखव, मी फक्त कॅमेऱ्यामध्ये दाखवलेलं. कशी दिसते
तर हे बघा गाईस, वाव काय दिसते. पाठी हो ना जरा, हा मस्त दिसते. वाव.
म्हणजे मला तिकडे. आणि ठीक आहे गाईज, आता आम्ही थोडं पूजा वगैरे करून घेतो. आम्हाला ऑलरेडी खूप लेट झाला, आम्हाला बाहेर पण जायचं आहे. आज एकादशी आहे, थोडं काहीतरी स्पेशल केलं पाहिजे आणि फर्स्ट एकादशी आहे आमच्या दोघांची पण, तर आम्ही काहीतरी करतो.
येस,
ओके, तर भेटूया थोड्या वेळाने. आम्ही पूजा करतो, थोडेसे क्लिप्स त्याचे दाखवतो.
काय दिसते?
असं आम्हाला फेक नाही दाखवायचं आहे, आम्हाला असं फेक नाही दाखवायचं की आम्ही पूजा केली. ॲक्च्युली मी पूजा केलेली नाही आहे, मम्मीनी सगळी पूजा वगैरे केली. आम्ही आता पाया वगैरे पडतो, हे तर करणं गरजेचं आहे.
ते फुल का नाचवते मला? ते पूर्ण फ्रेम मध्ये फक्त फुल दिसतोय. अरे तू पण दिलं, तू याला देते.
दिलंय ना माझ्या नवऱ्याने. नको नको, राहू दे. तर आम्ही थोड्या वेळाने भेटतो.
Okay bye.
Bye.
माचीस नाही झालो ना त्याच्यात, तू कशाला करते? हा माचीस नाही आहे. हे काय टाकायचं? काय काय टाकायचं? हळदी,
तांदूळ.
बस एवढं, कुंकू आणि तांदूळ.
हां,
तर गाईस, माझा अजून एक फेवरेट काम जो मी हर टाइम ती साडी घातल्यानंतर करतो, जे आहे तिचं काय बोलतात त्याला, मांग भरणं. किती परफेक्शननी लावतो मी गाईस, किती परफेक्शन, किती परफेक्शन, किती गोड.
खूप परफेक्शन नाही लावतो. झालं असेल तर पाया पडून घेऊया आपण. हां, पाया पडतो आता, पाया पडून घेतो.
तर गाईज आमची झालेली आहे आता पूजा. आता आम्ही काय करणार आहे?
अरे मला रांगोळी दाखवायची होती.
अरे हा
हे बघा, मम्मीने खूप मस्त रांगोळी काढली.
असं राहिलं नाही.
Ashadhi Ekadashi special,
exactly, किती मस्त आहे ना
खूप मस्त काढली.
मम्मी. ए मम्मी, तू पण रांगोलीवाला ब्लॉग चालू कर, युट्यूब चॅनल.
ठीक आहे का?
कशी दिसतंय? लाजते कशाला तू?
मम्मी खूप लाजते.
लाजते खूप मम्मी. तर
चला, माझं फूल.
मम्मीने गुलाबला लंगडा केला,
<laughs>
वाकडा तिकडा झाला. मम्मीला पण गुलाब, तोच गुलाब मम्मीला पण चिटकवतोय मी.
Thank you.
तुम आषाढी.
सर्वांना आषाढी एकादशीची हार्दिक शुभेच्छा.
येस गाईस, सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा बघा, ह्याचा पुन्हा टाइमपास चालू झालेला आहे.
हे ना दाखवलं तू, हे लिहिलंय ते
दाखवलं ऑलरेडी, दाखवलं मी, पुन्हा दाखवते. खूप मस्त केलं.
मस्त गेलंय, खूप आवडलं मला.
A few moments later.
माझा आउटफिट तर दाखवलंच नाही तू,
आम्ही असंच घरामध्ये गोल गोल फिरत राहतो. ह्याचा आउटफिट, ह्याचं हे, हा खूप मस्त आहे.
कसं दिसतोय मी?
हा ह्याचा कुर्ता खूप मस्त आहे. आम्ही हा ठाणा मार्केटमधून घेतलेला आहे, खूप छान आहे.
अरे बोल ना, कधीचा कुर्ता आहे?
हा हा एंगेजमेंटचा कुर्ता आहे.
<laughs> स्पेशल कुर्ता आहे खूप माझ्यासाठी गाईस, खूप जास्त स्पेशल आहे.
एंगेजमेंट आमची झालेली आहे. इथे I guess तुम्हाला कुठल्या तरी फोटोमध्ये दिसेल. हा हे बघा, ॲक्च्युली लाईटचं हे येतं.
हे बघा, हे आमचा एंगेजमेंटचा फोटो,
हा हे बघा एंगेजमेंटचा,
एंगेजमेंटचा फोटो.
त्याच्यामध्ये त्याने घातला आणि मी साडी घातलेली.
साडी नाही तू, हे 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 हा तू साडी घातली, हा एक्झॅक्ट.
मी साडी घातलेली तेव्हा, आणि मग नंतर आम्ही चेंज केल्यानंतर दोघांनी वेगवेगळे कपडे घातलेले. हे पण माझ्या आमच्या लग्नाच्या टायमाला हे सगळं डेकोरेशन केलंय घरामध्ये, खूप मस्त वाटतंय हे पण.
हे सगळं तुम्हाला जे दिसतंय ना, हे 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 ते लाइटिंग लावलेले, आणि मी ते काढायला गेलो तर असं फटाफट काढायला गेलो तर ते झालं तसं.
लाइटिंग्स लावलेले त्यामुळे खराब झालंय, तर ते खराब झालंय. खूप मस्त
हे पण मस्त आहे, हे पण ना दाखवलं तू.
हे बघा, हे पण खूप छान आहे.
हा
डेकोरेट खूप मस्त केलंय घरामध्ये. ठीक आहे, तर आम्ही भेटतो थोड्या वेळाने.
चला
मी माहेरी पण चालली आता. माझं माहेर खूपच जवळ आहे. माझे थोडे एक दोन ज्वेलरी वरतीच आहेत, मी ते घेते आणि निघालो.
खाली येतो.
आम्ही बाहेर चाललो, थोडं उपवनला जातो असा विचार केला. आणि बघा, असा नवरा सगळ्यांना भेटला पाहिजे. माझी पर्स कॅरी करतोय, कारण मला कंटाळा येतो साडीवरती एवढं पर्स कॅरी करा. परत हातात पण हे बघा स्पेअर चप्पल घेऊन चालली आहे, कारण पाऊस पडतोय ना त्यामुळे. ठीक आहे ठीक आहे, आम्ही आता तिकडे उपवनला जातो आणि मग तुम्हाला भेटतो.
काय तर भेटतो आम्ही उपवनला तुम्हाला डिरेक्ट. आता उपवनला जायचा प्लॅन केलाय आम्ही, बोलली असेल ना तुम्हाला.
बाय. हो, मी बोलली. ओके, चलो बाय.
चला बाय. गेलं
आता आम्ही पोहोचलेलो आहोत उपवनला. इथे ॲक्च्युली काम चालू आहे वाटतं ते काहीतरी. मी असं ऐकलं की इकडे आता हे विठ्ठल रखुमाईची मंदिर चालू करणार आहे, तर त्यामुळे बहुतेक तरी बंद आहे असं मला वाटतं. आम्ही आलो तर आहोत की थोडे फोटोज वगैरे काढू आणि काय घरी बसून दिवस काढायचा, एक दिवसच भेटतो एन्जॉय करायला, तर बाहेर आलेलो आहोत आता. आणि खूप मस्त आहे हे बघा, खूप छान वाटतं. मस्त पाऊस पडलेला आहे आणि खूप मस्त वाटत आहे.
तसंच व्हिडिओ फोटो फोन केला.
हे बघा, खूप मस्त वाटत.
आणि हा ॲज युजल माझ्या सगळ्या गोष्टी कॅरी करतोय. सगळं बंद पूर्ण नाही आहे, पण थोडं थोडं काम चालू आहे, त्यामुळे असं प्लेसेसवरती घाण झालेली आहे. आता बघू गेल्यानंतर. हा बघा Q2.
खूप जास्त पाऊस पडत होता मित्रांनो.
खूप जास्त पाऊस होता.
हा, खूप जास्त होता.
आम्ही पण आता रॅपअप करतो, इथून निघत आहोत.
हा
खूप जास्त पाऊस होता आणि खूप गर्दी आहे इथे.
हा
म्हणजे असं आम्ही ॲक्च्युली आलेलो पीससाठी, म्हणजे की पीस असेल वगैरे, पण पीसच नाही आहे.
हा,
खूप जास्त क्राऊड आहे, खूप जास्त शूटिंग वगैरे इथे सगळे लोक करत आहेत, तर असं मजा अशी येत नाही.
क्राऊड आहे.
पण खूप मस्त आहे क्लायमेट, खूप भारी झालं आहे पाऊस पडल्यामुळे.
सॉरी मी ऑन केलं, <laughs> कंटाळा आला इथं.
हां, आणि ही पर्स पण माझ्याकडे आली आहे फायनली, घेतली घेतली.
ॲक्च्युली कंटाळा आलाय का बाकी. हा, फायनली घेतलं तिने पर्स घेतली. पण इकडचं एक ठीक आहे, मी ती बोलत होती तेव्हा मी व्ह्यू बघत होतो, तर तुम्हाला ते व्ह्यू दाखवतो मी. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा आणि शेअर पण करा.
आणि शेअर पण,
तर प्लीज it's a request करा, कारण असे जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज आमचे दिसत राहतील.
आणि आम्हाला सजेस्ट करा की
एक्झॅक्टली. हां, सजेस्ट करा कमेंटमध्ये की आम्ही अजून काय अजून करू शकतो आणि काय चेंजेस आणू शकतो आमच्या ब्लॉगमध्ये.
आणू शकतो ब्लॉग्स.
Thank you so much. Bye bye bye.
पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Exactly, bye bye.
bye.
माझी सासरवाडी पण खूप जवळ आहे. तेच झालं म्हणजे 10 शिड्या फक्त मोजून 10 शिड्या.
सासरवाडी 10 सीड्या मोजेल.
जसं लास्ट ब्लॉग मध्ये बोललेलो तुम्हाला 10 मिनिटात पोहोचवलेला, 10 मिनिटात मी पण वरती पोहोचतो.
हा हा मोजेल.
<laughs>